माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. काय चाललं आहे, झालं का दुपारचं जेवण वगैरे? आणि माझं तर काय जेवण वगैरे काही झालं नाही बरं का. आता मी जेवण बनवते, तर बनवते मेथीची भाजी मस्तपैकी धुवून घेतलेली आहे. आता मुगाची डाळ टाकू आपण, हिरवी मिरची लसूण टाकू, मस्तपैकी भाजी बनवू. त्याच्यासोबत आपण बनवत आहोत बाजरीची भाकरी. तुमचं झालं का जेवण वगैरे? आणि सकाळी काही व्हिडिओ टाकला नाही मी, नाही टाईम पुरला मला, वेळ नाही भेटला, त्याच्यामुळे म्हटलं चला जाऊ द्या, आता टाकते. आणि व्हिडिओ सांगा कसे वाटतात कमेंटमध्ये, आवडतात का बघत जा. व्हिडिओ आवडले तर नक्कीच लाईक करत जा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि छान अशा कमेंट करत जा. आणि आपल्या एक ताई आहेत माया ताई म्हणून, त्यांचं कुकिंग कुकिंगचं चॅनल आहे त्यांचं पण, तर ते आपल्याला छान कमेंट करतात बरं का ताई, thank you. तर असेच छान असे कमेंट करत जा आणि व्हिडिओ बघत जा. आणि माझा मोबाईल खराब झालेला आहे, मला तर नवीन मोबाईल घ्यायचा आहे. माझ्या मोबाईलला आठ वर्ष झाले आहेत मी घेतलेला, तोच वापरते मी. तर त्याच्यामुळे काय व्हिडिओ काही जास्त असे चांगले दिसत नाहीत बरं का, स्पष्ट दिसत नाहीत. तर चाललाय विचार आता दुसरा नवीन मोबाईल घ्यायचा, बऱ्याच दिवसाचं चाललंय, पण आता घ्यायचा आहे, नक्की घ्यायचा. आणि आपला मसाला कोणाकोणाला घ्यायचा आहे सांगा बरं का, मसाल्याचं तर आपलं राहून गेलं. हल्दी पावडर, मसाला आणि मिरची पावडर, धना पावडर ते आपल्याला बनवायचं आहे. आता जायचं होतं मार्केटला पण काही टाईम नाही भेटला मला, जावं जावंच लागन, जायचं आहे आता. व्हिडिओ बघत जा, पूर्ण व्हिडिओ बघत जा, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला समजेल आपल्याकडे काय काय विकायला. आता नवीन सुरुवात केली बरं का मी, आता नवीन नवीन एवढं माहिती नसतंय, माहिती झाल्यावर मग होईन हळूहळू, एकदम काय हे नसतंय होत.
टोमॅटो टाकायचा एक भाजीमध्ये. तुम्ही जर बोललात ना धना पावडर पाहिजे, लाल मिरची पावडर पाहिजे, मालवणी मसाला पाहिजे तर मी बनवून आणेन. कोणाकोणाला पाहिजे नक्की सांगा बरं का. तुम्हाला कोणते मसाले पाहिजेत ते मी देईन तुम्हाला बनवून, फक्त तुम्ही कमेंटमध्ये सांगा मला कोणता पाहिजे ते. मग आपल्या मसाल्यासाठी तर वेळ देणारच आहे मी, म्हणजे आपल्या कामावर सुट्टी मारली तरी चालतंय मग, पण कामाला याला मसाल्याला वेळ देणार मग. तर चला मी आता मिरची घेतली, लसूण घेतला, मीठ टाकते, थोडंसं वाटून घेते आणि भाजी करते. कांदा चिरून घेतला, टोमॅटो चिरून घेतले, मिक्सरला वाटून घेते आता. हे बघा मिरची मी आता वाटून घेतलेली आहे. आता मी गॅस चालतो चालू करते, तेल टाकते कढईमध्ये. लायटरला काय झालं, झाला चालू. नवीन लायटर आणावं लागेल वाटतं. हाय ग, आपण मुगाची डाळ नाही टाकणार, तर चण्याची डाळ टाकणार आहे. भिजायला टाकली होती रात्री, तीच टाकणार आपण. चण्याची डाळ कोबीमध्ये टाकत असते, पण आता कोबी नाही बनवत मी, मेथी बनवते, त्याच्यातच टाकून देते मेथीमध्येच, काय नाही होत त्याला. चला आता तेल टाकते, मागच्या कॅमेऱ्यात तुम्हाला दाखवते. बघा आता तेल गरम झालं आहे, आता टाकते थोडीशी जिरे, आता टाकते कांदा.
कांदा आपण चांगला लाल करून घेऊ. कांदा छान असा परतला आहे. आता टमाटे टाकते. हे हिरवी मिरची लसूण वाटलेला आपण हे टाकून घेऊ आता. आता मेथी टाकून घेते. आता हे डाळ टाकून घेते भिजलेली. भाजी आता मिक्स करून घेऊ.
आता गॅस कमी करायचा आणि कमी गॅसवर आता भाजी होऊन जाईल. पाणी वगैरे टाकाय टाकायचं नाही, आवश्यकता नाही पाण्याची. तर भाजी होते आता, तोपर्यंत आता भाकरी पण करायची आता आपल्याला. आता ते इकडच्या गॅसवर ठेवते, कमी गॅस करते आता. मेथीची भाजी तयार झालेली आहे मस्त अशी छान अशी. आता मी बनवते आहे भाकरी. चला आता तवा ठेवते.